सध्या तरुणाईंमध्ये सोशल मीडियावर येण्याची चर्चा जणू स्पर्धाच लागल्याचं दिसत आहे. सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी, रातोरात स्टार होण्यासाठी तरुण तरुणी जगावेगळे कंटेंट शोधण्याचा प्रयत्न करतात. यासाठी ते कोणत्याही थराला जाऊ शकतात आणि याचा त्रास सामान्य लोकांना होतो. आता अनेकदा अशी हौशी तरुण तरुणामुळे मोठ्या दुर्घटनाही घडतात. सध्या दिल्लीच्या जी टी कर्नल रोडवरील असाच एक संतापजनक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की रस्त्यावरून वाहनांची वर्दळ सुरू आहे. अशातच एक तरुण आपली गाडी थांबवतो आणि खुर्ची टाकून रस्त्याच्या मधोमध बसतो. तरुणाचा हा प्रताप पाहून येणारे जाणारे वाहन चालकही आश्चर्याने बघत आहेत. या दरम्यान घटनेची दिल्ली पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून तरुणाला अटक केली आहे. विपिन कुमार या तरुणाचे नाव आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेक लोकांनी दिल्ली पोलिसांचं कौतुक केलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस असावेत तर दिल्ली पोलिसांसारखेच अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.